भंडारा जिल्ह्यातील मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावर रविवारी रात्री भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. बेला गावाजवळील साईप्रसाद हॉटेल समोर रात्री सुमारे 11 वाजता बोलेरो आणि ट्रकची समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला. माहितीनुसार 5 जण रायपूरहून बोलेरो वाहनाने नागपूरकडे जात होते. त्यांनी बेला गावाजवळील साईप्रसाद हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर पुढील प्रवासासाठी वाहनात बसले. यावेळी नागपूरकडून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने बोलेरोला जोरदार धडक दिली. परिणामी वाहनाचा अक्षरशः चक्काचूर झाला. या अपघातात अशोक फुलचंद डेहरवाल, शैलेंद्र लेखाराम बघेले, शैलेश पन्नालाल गोकुळपुरे आणि मुकेश बिंजेवार यांचा घटनास्थळी मृत्यू झाला. तर वाहनचालक अविनाश नागतोडे गंभीर जखमी झाले असून त्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेनंतर महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. भंडारा आणि गडेगाव महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. दरम्यान या अपघाताची नोंद भंडारा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. हा अपघात इतका भीषण होता की वाहनाच्या पुढच्या भागाचा अक्षरशः चुराडा झाला. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. पोलिसांनी तत्परतेने मदत कार्य करून वाहतूक नियंत्रणात आणले. INDIA NEWS TV 24 करता राजू आगलावे, भंडारा.